दुसरं आता हे सगळं नियोजन झालं, पण सरकारच्या वतीनं सुद्धा तुम्हाला अजूनही आज सकाळी आलेले होते, त्यामुळे होप्स आहेत की आता तुम्ही वीस तारखेला जायचंच म्हणून Maharashtra तील मराठ्यांना आवाहन करताय.
शंभर टक्के मुंबईला जाणार सगळा मराठा लेकरू म्हणून चाललोय, पाठीशी उभा राहा, एवढीच माझी मराठा समाजाला हात जोडून विनंती. आरक्षण घेण्यासाठी जातोय आणि सगळा मराठा समाज सुद्धा सोबत येणार आहे. जे पोरं मुंबईकडे जाणार आहेत त्यांच्या पाठीशी मराठा समाजानं ताकदीनं उभा राहा. तिकडे जर पोरांना काय त्रास झाला तर इकडच्या माता माऊल्यांनी आणि राहिलेल्या लोकांनी इकडच्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घराला वेळा टाकून बसायचं शांत.
यापूर्वी तुम्ही या आंदोलनाच्या संदर्भात निर्माण हो उद्भवणारे धोके किंवा अडचणी या संदर्भात सांगितलेलं होतं. डिझेल पेट्रोलचा विषय सांगितला होता किंवा कोणीतरी मध्ये घुसण्याचा प्रकार करेल, काहीतरी त्रास देईल, त्याच्यानंतर महिला सुरक्षेचा विषय आहे. या संदर्भात सगळं तुमचं नियोजन काय?
त्याचा आमचे लोक आमच्या नजरेनं लक्ष ठेवणार आहेत बारकाईनं. आपल्या आसपास कोणी काही करताय का, आमची जी हद्द आहे, आम्ही ज्या रोडवरती आहेत किंवा ज्या ठिकाणी आंदोलनाला बसलो तेवढाच एरिया आमचा, त्याच्या आत काही होणार नाही. त्याच्या बाहेर दहा फुटावर झालं तरी आम्हाला देणं घेणं नाही. त्याचा आंदोलकाशी आणि त्या आंदोलनाचा काहीही संबंध नाही. ते कोण आहे ते सरकारने बघायचे आणि त्यांना तिकडे जाऊन द्यायचे. आपल्या याच्यात जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असला तर सगळ्यांनी मिळून त्याला पोलिसाकडे धरून द्यायचं, कारण ते आपलं नाहीच, ते नाश करायला आले नाही तर प्रसिद्धी कमवायला आले, किंवा त्याला स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी जातीचं वाटोळं झालं तरी चालतंय, पण फक्त स्वतःचं नाव मोठं झालं पाहिजे म्हणून स्टंट करायला टीव्हीच्या दिसण्यासाठी, टीव्हीच्या बांधवांच्या दिसण्यासाठी ते स्टंट करायला येणार असला तो बी आमचा नाही. कारण इथं जात मोठी झाली पाहिजे, तू नाही, तुझं नाव नाही, तुझी प्रसिद्धी प्रसिद्धीची हाव नाही, तुला काय नेता फाता व्हायचं असं माहित नाही, पण इथं नाही, तिकडं दुसरा उद्योग कर काही आणि मग नेता होय नाही, तुला काय व्हायचं तू. इथं जात मोठी आहे, इथं प्रसिद्धीची हाव करायची नाही, कोणी स्टंट करायचा नाही त्याच्यात, टीव्हीला येण्यासाठी किंवा सरकारकडे दिसण्यासाठी इथं स्टंट करायचा नाही. तो आंदोलक आपला नाही, सगळ्यांनी मिळून धरून द्यायचं. मग तो कोणी असो, मी असलो तरी सुट्टी नाही.
तर मुंबईमध्ये उपोषणासाठी ओबीसी आंदोलनासाठी ओबीसीने सुद्धा मागणी केलेली आहे आणि मंत्री छगन भुजबळ असं म्हणालेत की जर त्यांना परवानगी देत असेल तर आम्ही पण तिथं जाणार.
तुला नंतर नाही का करता येतं, नाही का लय टोकरी तेव्हा त्याची आली, त्याला असं लोकांनी करायला लागले, तुला मनाचं काहीच कळत नाही का रे, दुसऱ्यांचा बघितलं की तू घेतो कांदा सगळी तो उग उग घेणं देणं कसले काय रे येडपट डोकं खरं त्याचं नका विचारू जाऊ, मग ते हेच होत आहे बा. त्याला काय आता आम्हाला उपोषण करायचं लगेच त्याला करायचं, जाशी नाही कुट कुटून ते उपोषण सोपं असतं का, चौकून धूर निघतो तू तो का केलेला आहे का.
करावं.
हो ना, सगळं देतो सोडून. आम्ही एक कार्यक्रम केला तसंच कर. मी जरा टकोर रोबा रोग हे राहीन का? मला दिवस बरोबर आहे डोक्यावर रोबा अशी स्टंटच करायचं तुला, आम्ही करतो तशी. मला दिवसभर टकोर रोबा राहत आहे, तू राशीन वर टांगड्यावर करून मग काही करतोय. आम्ही परवानगी घेतली लोकशाहीनं. हे बघा, त्यांनाही अधिकार आहे, परंतु मुद्दाम जाणून बुजून करणं हे चांगलं नाही. मराठ्यांनी काही केलं म्हणजे तुम्हाला करायचंय म्हणजे तुम्ही जाणून बुजून करणं हे जाणून बुजून चांगलं नाही. याला लोकशाही म्हणलं जात नाही किंवा याला समानताही म्हणला जात नाही किंवा समता सुद्धा म्हणलं जात नाही. माणसाला कळायला पाहिजे, एकाच झाल्यावर एकानं करायचं, त्यांनी केलं म्हणून हे केलं. आणि मराठी जर तुम्ही इथून पुढे काही करायला लागले आणि मराठी जर तसं करायला लागले तर तुमचा जिथं मंडप असेल तेच मंडप नेऊन टाकायचं, जमन करा मग होईन का सहन तुम्हाला? आता आमचा आरक्षण गुतलंय म्हणून आम्ही तुमचं सहन करतोय. आता कधी काळी तुमच्यावर तशी वेळ आली आणि तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आणि मराठी मोकळे झालेले जो समजा, मग आम्ही चौकून मंडप टाकलं जमन का तुम्हाला? असं नाही चालत, एकमेकाला क्रॉस चालून
हम्म
विरोध करून नाही चालत. त्याला कवा कळन ते कळवा. त्याला त्याला ते लयच मोघम कामातून गेले ते.
हम्म हम्म हम्म. सोबतच असं आहे की आकड्यावरून सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की खरंच आकडा काय, तुम्ही तीन कोटी सांगताय तर वास्तविक तीन कोटी मराठी तिथपर्यंत येतील का? मराठ्यातली जी आरक्षण मागणारे मराठी आहेत त्यांची संख्या किती, त्यातली येणार किती, जी नोकरीवर आहेत ते किती, असे सगळे प्रश्न आहेत. तर आकड्याबद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना.
त्यांना काय करत, त्यांना काय टेन्शन आलं आकड्याचं? तुम्हाला काय करायचं आमच्या आकड्यात? आमचा आकडा काही असो, तुम्हाला आकड्याचं करायचं का? तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का? दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना. विचारणारा बी कोण आहे मला माहिती, गणितच हुकत आहे तेच, आणि म्हणून मध्ये गेलाय तो. उगाच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो कोण, गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं होते. ते त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं. याला आकडे येत नाही, परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळे मराठे एकटेच पाच सहा कोटी, एकटेच तीन कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होत. सव्वीस जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजाला त्याला पुलावर उभा करा लाकडेला याला, त्याला आरटीओ करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत मग त्याला कळत कशी नोंदणी असते.
आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की हे सगळं निघाल्यानंतर तुम्हाला जर कुठेतरी अडवलं तर तुमची भूमिका काय असणार?
बस काय आली ते लोकशाहीनं अधिकार दिलाय, तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता. देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आमरण उपोषण म्हणजे शांततेत. मी आणि माझा मराठा समाज उपोषण करायला चालला, तुम्ही कसं काय जाऊ नको म्हणतो? तू जाऊ नको म्हणल्यावर तो आईकडच्या घराला येडी टाकतो आम्ही, कसं काय नाही जाऊन देत? मुंबई का आमची नाही का? बघा तुम्ही मुंबईत मराठे सव्वीस जानेवारीला मोजा, मराठी आमरण उपोषणाला जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार. सरकारनं त्यांचं त्यांनी बघावं. आम्ही वीस जानेवारीला मुंबईच्या तयारीला निघालो. सगळ्यांना Maharashtra तल्या मराठा समाजाला विनंती आहे, तुम्हाला हे वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळाले. त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा अठरा तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात करण्यात, पण याच्यात कसलाही बदल होणार नाही. हे मुक्काम आता फिक्स झाले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारीला लागावं. सगळ्यांना वेळापत्रकाचा प्रोग्राम टाकण्यात येईल. आणि Maharashtra तल्या मराठा समाजाला विनंती, एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा आहे. शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणीही घरी राहू नका. वीस जानेवारीला अंतरवाली सोडायची, सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण मुंबई सुरू झालंच पाहिजे. चारही बाजूना मराठी शांततेत येणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहेत. दोन्हीही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आहेत आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड, जवळपास तसे सत्तावीस ग्राउंड आपण मागितलेले की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे. आणि सरकारलाही विनंती, आम्ही शांततेत आंदोलनाला यायलो, पुन्हा आंतरवालीच्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका. आंतरवालीसारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत, इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर, एवढं लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनी मुंबईकडे शांततेत चाला.
एक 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 आता तुम्ही शांततेच्या मार्गाने शांततेनं मुंबईला निघाले, पण या दरम्यानच्या काळामध्ये वाहतूक व्यवस्था विस्कळीत होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, याचा विचार तुम्ही करणार नाहीत का?
धन्यवाद. वाहन बंद झालं, कायदा सुव्यवस्था काय संबंध आहे?
नाही नाही केवळ नाही नाही केवळ तुमची वाहनं ही त्या रस्त्यावर असणार नाहीत, तर दररोज दळणवळणासाठी लोक पुणे मुंबई किंवा मुंबई औरंगाबाद किंवा बीड असा सगळा प्रवास असतो ना, लोकांचं जगणं जीवन असतं ना, ते सगळं विस्कळीत होईल ना एवढ्या मोठ्या संख्येनं आल्यानंतर.
कायदा सुव्यवस्था म्हणजे हम्म हम्म
त्याचा विचार तुम्ही करत नाही का? हा एक साहजिक प्रश्न असतो आणि त्या निमित्तानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, वाहतुकीचा प्रश्न निर्माण होईल, त्याची झळ सर्वसामान्यांना बसेल, याचा विचार केला नाही.
उद्योगधंदे देखील ठप्प होतील असं काहींचं मत.
आमचाच उद्योग बंद पडलाय.
नाही नाही
आणि हे बघा, रस्त्यात त्यांची वाहतूक ठप्प होईल, होतच नाही ना. समजा आता बीडचं उदाहरण दिलं तुम्ही, बीडच्या अलीकडून पाडळ सिंजोन पेंडगाव मार्गे गेले तर पाच किलोमीटर जाता तुम्ही पलीकडून. तसं मुंबईला जायचं तर त्याला पर्यायी रस्ते भरपूर आहेत ना. आमच्याच रस्त्याने तुमची वाहतूक उतारायला लागली होय. तुमच्या बाकीचे जळाले का तिकडे रस्ते सगळे? हा माझे येऊन जायचं तिथं तुमचं ठप्पच व्हायला लागलं, तुमचं जळालं, तुमचं इकडंच दुखत. आमच्या तिकडं आम्हाला रस्ते जायचं त्या रस्ते आम्ही वावरान चाललं तरी तुम्हाला जमा.
तरी तुम्ही म्हणता तिकडं कायदा सुव्यवस्था, रानात कायदा सुव्यवस्थाच ठिकाणी. आता आम्ही एका रोडाने चाललो ना, लय मोठं रोड आहे, एक दोन रोड वळा पलीकडून तिकडून वळा इकडून आम्हाला मोकळा पटांगण हिंडून द्या तिकडं जाऊन द्या, काना काना पै पै जातो आम्ही, लवकर जातो. एक दिवस वळा ना पलीकडून, काय फरक पडतो का? किती मोठे रस्ते आहेत. आम्हाला नवा द्या एवढी बार डे डांबरी, तुम्ही जुन्याने जा, ते जुने आहे ना एकदा काय काय कोणता म्हणते त्याला पुणे ते लोणावळ्यावर मधून नाही एक्सपिरियन्स आम्हाला पाहिजे, एवढेच आम्हाला त्याच्यात जाऊन द्या ना. तुम्ही किती दिवसात झेंडा तर त्याच्यावर आम्ही काय बोललो का? तुम्ही.
मागच्या पिढीच्या परंपरा आणि पुढच्या पिढीच्या अपेक्षा यांना एकाच छताखाली एकत्र आणणाऱ्या तुमच्या मनातल्या घराला भेट द्या. रिडेव्हलपमेंट क्षेत्रातलं कोथरूडमधलं सगळ्यात विश्वसनीय नाव बढेकर ग्रुप, नाते विश्वासाचे.